कोल्हापूर पुणे महामार्गाची दुरावस्था झाली आहे. टोल आकारणी विरोधात आता Congress आक्रमक झाली आहे. कोल्हापूर पुणे महामार्गाची दुरावस्था झालेली असताना सुद्धा टोल आकारणी केली जात होती आणि आता या टोल आकारणी विरोधात Congress आक्रमक पाहायला मिळते. Congress शनिवारी आंदोलन करणार आहे.
पुणे कोल्हापूर नॅशनल हायवेचं काम गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. आत्ता तर सद्य परिस्थितीमध्ये प्रचंड त्रास हा प्रवाशांना त्या ठिकाणी होतो. एका बाजूला प्रचंड पाऊस, दुसऱ्या बाजूला सर्व्हिस रोडवर कुठेही खड्डे बुजवलेले नाहीत अशी परिस्थिती, काम टाईममध्ये त्या ठिकाणी होत नाही हे वास्तव आमच्यासमोर आलेलं आहे. आणि म्हणून Congress पक्षाच्या वतीनं प्रवाशांना दिलासा देण्यासाठी येणाऱ्या शनिवारी तीन तारखेला आम्ही नऊ वाजता पुणे, सातारा, कराड आणि किनी या चारही टोल नाक्यावर Congress पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.